लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 12 डिसेंबरच्या भागामध्ये सरोजने या सगळ्यामध्ये मुद्दाम प्लॅन केलेलं असतं की अद्वैतला ऑफिसमध्ये बिझी करायचं आणि कलाला घरामध्ये, जेणेकरून दोघं एकमेकांना भेटणार नाहीत. पण इथेच डाव उलटा पडतो, जिथे अद्वैतने डिझाईन बनवायला कलाला सांगितलेले असतात. लगेच सरोजने सांगितल्या सांगितल्या अद्वैत आपल्या जागेवरून उठतो आणि तो कलाकडे येतो. खरे म्हणजे हे बघ, हे सगळं जे काही प्रोजेक्ट आहे ना, राजवैभव म्हणून आपण कलेक्शन लॉन्च करतोय ना, त्याचं सगळं डिझाईन तू बनवायचं आहेस आणि नाईक हे इथले मोठे प्रस्थ आहेत, त्याच्यामध्ये कोणतीही आपल्याला हयगय करून चालणार नाही. कला म्हणते हो, माझ्या परीने मी सगळं करण्याचा व्यवस्थितपणे प्रयत्न करीन. त्यावरती अद्वैत म्हणतो युनिक कलेक्शन असले पाहिजेत आणि उठावदार कलेक्शन असले पाहिजेत, जेणेकरून या सगळ्यामध्ये पुन्हा आपल्याचकडे त्यांचं कॉन्ट्रॅक्ट येईल. कला म्हणते हो, मी माझ्या परीने पूर्णपणे प्रयत्न करेन. असं म्हणत अद्वैत काय रिक्वायरमेंट आहे, कलाने काय करायला पाहिजे हे सगळं तिला समजावून सांगतो आणि त्यानंतर तो ऑफिसला जातो. जेव्हा अद्वैत ऑफिसला जातो त्यावेळेला सरोज तिकडे कलाकडे येते आणि ती सांगते सगळी कामं इथली उरका, म्हणजे या कोणत्या कामामध्ये टंगळमंगळ होता कामा नये, घरामधली सगळी कामं व्यवस्थित झाली पाहिजेत, जेवणापासून ते सगळं व्यवस्थित झालं पाहिजे. पण ए मुली, तू ना डिझाईनचं पण काम करायचं आहे. जर डिझाईनचं काम करण्यासाठी तुला निवांत जागा हवी असेल तर आपलं गेस्ट रूम आहे, गेस्ट रूममध्ये जाऊन बस आणि निवांत डिझाईन कर. कारण डोक्यामध्ये 100 विचार घेऊन जर का डिझाईन बनवलेस ना तर उगाचच डिझाईनमध्ये काहीतरी हयगय होईल आणि हे आपल्यासाठी किती इम्पॉर्टंट ऑर्डर आहे किंवा किती इम्पॉर्टंट हे कलेक्शन आहे हे तुला अद्वैतने सांगितलंय, मी सांगायची वेगळी काही गरज नाही आहे. त्यासाठी हे डिझाईन पूर्णपणे व्यवस्थित करणं तुझी जबाबदारी आहे. त्यासाठी तुला जी काही गोष्टी लागतील त्या या घरातून प्रोव्हाइड केल्या जातील. तुला निवांत जागा हवे ती सुद्धा मिळेल. आता सरोज हे सगळं बोलत असताना आबांना खरंच तिचा विश्वास पटतो की सरोज खरंच बदलले आणि कलाने डिझाईन व्यवस्थित कराव्या यासाठी प्रयत्न करत आहे. पण इकडे आबांना माहीत नसतं की हा सरोजचा डाव असतो. तिला गेस्ट रूममध्ये बिझी करायचं, तिला घरातल्या कामामध्ये बिझी करायचं, तिकडे अद्वैतला डिझाईन काढायला लावायची आणि इकडे सगळा प्लॅन फ्लॉप करून टाकायचा. कला म्हणते मॅडम तुम्ही काळजी करू नका, मी सगळ्या परीने माझ्या परीने जे काही व्यवस्थित करता येईल ते सगळं व्यवस्थितपणे करेन, तुम्हाला डिझाईन व्यवस्थित देईन. असं म्हणत कला इकडे आता सांगत असते आणि आबा खूप खुश होतात. आबा विचार करतात खरंच म्हणजे सरोज किती बदलले. सरोज या सगळ्यामध्ये कामाला अधिक प्रायोरिटी द्यायला लागलेली आहे. कलावरती जरी तिचा राग असला तरी सुद्धा तो राग तिने कामावरती काढलेला नाहीये, तर तो राग कामावरती न काढता तिने पूर्णपणे या सगळ्यामध्ये आता कलाला सपोर्ट केलेला आहे. खरंच मला सरोज तुझं कौतुक वाटतं.
तोपर्यंत आता इकडे कला घरातली कामं करता करता तिचा वेळ कसा निघून जातो तिला कळतच नसतं. हे कर ते कर सगळं करण्यामध्ये सरोजने तिला अडकवून पण ठेवलेलं असतं आणि वर तोंड करून तू काम पण नीट कर हे पण सांगितलेलं असतं. तोपर्यंत हुशार रोहिणी बरोबर अचूक सरोजचा डाव ओळखते आणि ती सरोजला सांगायला लागते, सरोज वहिनी काय डाव खेळलीस ग तू, म्हणजे अद्वैतला ऑफिसच्या कामामध्ये बिझी करून टाकलंस. अद्वैत तिकडे ऑफिसच्या कामात बिझी राहणार आणि इकडे इकडे मात्र ही आता कला घरच्या कामामध्ये बिझी राहणार आणि मग मग तुझा डाव पूर्णपणे यशस्वी होणार. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तू तू इतकी हुशार आहेस ना, खरंच मला तुझं खूप खूप कौतुक वाटतं. कला आणि अद्वैत यांना वेगळं करण्यासाठी जे काही केलेस ते मला खूप आवडलं. यावरती सरोज म्हणते, कसं आहे ना, हा माझा डाव आहे, तिरकी चाल खेळायची, एक एक पाऊल पुढे जात जायचं आणि या सगळ्यामध्ये या सगळ्यांना चितपट करून टाकायचं. असं म्हणत इकडे आता सरोज सांगते, हा तर नुसती सुरुवात आहे, पण यानंतर जे काही घडेल ना ती गोष्ट तर बघतच बसशील तू. असं म्हणत इकडे आता रोहिणी म्हणते, वा सरोज वहिनी, मला खरंच तुझं वागणं पटलं हा, तू जे काही वागती आहेस ते सगळं बरोबर आहे. तू या सगळ्यामध्ये योग्य तोच निर्णय घेशील किंवा योग्य तेच करशील याची मला पूर्णपणे खात्री आहे. असं म्हणत इकडे आता रोहिणी विचार करते, कर कर सरोज वहिनी, तुला जे काही करायचं ते कर. तुला असं वाटत असेल की ही सगळी ऑर्डर पूर्ण होईल, अद्वैत सगळी ऑर्डर पूर्ण करेल आणि सगळं क्रेडिट घेईल, पण मी हे सुद्धा होऊ देणार नाही. तुला वाटत असेल की मी तुझ्या बाजूने बोलतेय, पण मी कुणाच्याच बाजूची नाहीये. मी या सगळ्याचं तुम्हाला क्रेडिट कुणालाच मिळू देणार नाही आणि इतकंच काय, तुमची ऑर्डर पूर्ण होणार नाही याची सुद्धा मी पुरेपूर खात्री घेईन. असं म्हणत रोहिणी इकडून पण करत असते आणि तिकडून पण कुरघोडी करत असते आणि सरोज मूर्ख या मूर्ख रोहिणीच्या जाळ्यामध्ये पूर्णपणे अडकलेली असते. तोपर्यंत अंजू सांगत असते, कला ताई तुम्ही सगळं काम राहू द्या, मी जे काही करायचं ते करते. असं म्हणत ती कलाच्या हातामधून सगळं काम काढून घेते. तोपर्यंत तिकडे आता संगीता येते आणि कले बघितलंस, ज्याप्रमाणे घरातील बाकी सगळ्यांची तू मन जिंकायला लागलेली आहेस त्याचप्रमाणे तू आता इकडे सरोज मॅडमचं सुद्धा मन जिंकती आहेस. मला खूप चांगलं वाटते त्यांनी तुझ्याशी इतकं चांगलं बोलल्या, तुला कामासाठी इतका सपोर्ट केला. आता या सगळ्यामध्ये तू माघार घ्यायची नाही, काहीही झालं तरी सुद्धा तू या सगळ्यामध्ये बिलकुल माघार घ्यायची नाही. आणि आता तू तुझं मनापासून काम कर, मी आहे ना तुझ्या मदतीला, मी या सगळ्यामध्ये तुझ्यासाठी सगळं काही करेन, तू फक्त काम कर. अद्वैतरावांना जशा डिझाईन हवे आहेत तशा डिझाईन तू त्यांना दे. असं म्हणत आता ती कलाला सपोर्ट करत असते आणि नंतर कला गेल्यावरती कला डिझाईन काढायला बसते. कला गेल्यावरती इकडे आता विचार करायला लागते संगीता की बरं झालं, बरं झालं या सगळ्यामध्ये आता सरोज मॅडमनी तिला एक्सेप्ट केले. देवा असंच तुझी कृपा राहू दे, माझ्या कलाच्या बाबतीत सगळं चांगलं होऊ दे. तोपर्यंत इकडे सोहम आलेला असतो. सोहम येतो आणि आता सोहम दिनकरसाठी चहा करतो. चहा केल्यावर दिनकर म्हणतो, सोहमराव अहो असं काय करताय, तुम्ही कशाला माझ्यासाठी चहा करून आणला? सोहम म्हणतो, असं काय, तुम्ही आता कामाला निघालात की नाही? तुम्ही कामाला निघालात तर यासाठी मला तुमची काळजी घ्यायलाच पाहिजे ना. असं म्हटल्यावरती इकडे आता दिनकर म्हणायला लागतो, नाही नाही तुम्ही कशाला माझी काळजी घ्यायला पाहिजे. यावरती आता तो म्हणतो, मी आणि काजू आम्ही दोघं जण मिळून तुमची काळजी घेणार. तुम्ही कामाला जाताना आम्ही तुम्हाला सोडणार सुद्धा आणि कामावरून परत येताना मी तुम्हाला आणणार. दिनकर म्हणतो, अहो नाही, अहो खरं सांगायचं तर माझ्याकडे ना म्हणजे मी येऊ शकतो, हे काही लांब नाही आहे कामाचं ठिकाण. असं म्हटल्यावरती आता इकडे सांगायला लागतो सोहम, नाही नाही तुमची काळजी मला घ्यायलाच पाहिजे. त्यानंतर मग आता टिफिन भरण्यासाठी ज्या वेळेला काजल किचनमध्ये येते, मागोमाग तिच्या सोहम येतो आणि आता त्याचा टिफिन म्हणजे दिनकरचा टिफिन भरायला लागतो. ज्या वेळेला दिनकरचा टिफिन भरत असतो त्यावेळेला काजू म्हणायला लागते, तू कशाला हे इतकं सगळं करतोस? यावरती मग आता सोहम म्हणायला लागतो, का एका मित्राने मदत केलेली चालणार नाहीये का? मी सुद्धा तुझी मदत करणार, तू नाही म्हटलीस तरी सुद्धा. मग जाऊन सोहम डबा देतो आणि चला लवकरात लवकर आपल्याला निघायचं आहे, मी तुम्हाला बाईकवरती सोडतो असं म्हणतो. त्यांना बाईकवरती सोडण्यासाठी ज्या वेळेला सोहम निघून जातो, काजूला हे सगळं खूप छान वाटत असतं. काजूला या सगळ्यामध्ये खूप आनंद होतो. सोहम जी काही काळजी घेत असतो ते बघून काजू खूप खुश होते. तोपर्यंत आता इकडे कलाची कामं संपता संपत नसतात. सरोज तिला कामं संपवून देत नसते. सरोज ठिय्या मांडून बसलेली असते की कधी एकदा या सगळ्यामध्ये हिचं काम संपतंय आणि नवीन काम घेऊन मी आता तिकडे उभी राहते असं म्हणत इकडे आता सरोज विचार करते, अद्वैत आता घरी येईल, आता अद्वैत घरी येईल तोपर्यंत या मुलीचे डिझाईन पूर्ण नाही आहेत. हिचे डिझाईन पूर्ण नसल्यामुळे मग आता ही या सगळ्यामध्ये अद्वैतला काय दाखवणार? ती अद्वैतला काहीही दाखवू शकत नाही, मग अद्वैत चिडणार असं म्हणत सरोज स्वतःवरतीच खुश होते आणि खरी मजा बघायला येणार अद्वैत हिच्यावरती चिडल्यावरती. आणि तोपर्यंत ती आता कलाला म्हणते, मला जरा ना कॉफी हवी होती असं म्हटल्यावरती आता कला काम करत असते म्हणून ती कॉफी बनवायला अंजूला सांगते. ती सांगते, अंजू अगं तू जरा कॉफी बनवशील का? अंजू म्हणते, हो हो मी कॉफी बनवते असं म्हणत अंजू कॉफी बनवण्यासाठी निघते. तोपर्यंत सरोज तिला थांबवते. सरोज म्हणायला लागते, अंजू एक मिनिट थांब, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं काम आहे. माझी रूम साफ केलीस तू? नाही ना, जा माझी रूम साफ कर असं म्हटल्यावर ती अंजू म्हणते, सरोज मॅडम तुमची रूम मी सकाळीच साफ केली. यावरती आता इकडे सरोज सांगते, नाही नाही माझ्या रूममध्ये इतकी सगळी घाण आहे ना, त्यामुळे माझी रूम लवकरात लवकर साफ कर, आत्ताच्या आत्ता माझी रूम साफ कर असं म्हणत आता इकडे मुद्दामच सरोजने अंजूला या सगळ्यामध्ये काम करण्यासाठी पाठवलेलं असतं, जेणेकरून या सगळ्यामध्ये कलाला काम लागेल. मग अंजू निघून जाते. अंजू निघून गेल्यावरती आता इकडे कलाला कामाला लावते. रोहिणी हे सगळं पाहत असते आणि रोहिणी विचार करते, वा सरोज वहिनी वा, म्हणजे काय डाव खेळलास ग तू, तुझं ना जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. इकडे कला किचनमध्ये येते तोपर्यंत अद्वैत घरी आलेला असतो. अद्वैत घरी आल्यावरती कला विचार करते, अरे बापरे, आज तर हा लवकरच आला, म्हणजे आता माझ्या डिझाईन पण पूर्ण नाहीयेत. सरोज म्हणते, काय रे तू इकडे आलास? यावरती अद्वैत म्हणतो, हो तिकडे काम चाललंय, पण इथे खरेने काय डिझाईन केल्यात यासुद्धा डिझाईन आता मला पाहायला पाहिजेत ना. मग त्यावरती सरोज सांगायला लागते, हे बघ मला असं वाटते की तू कंटिन्युअस ऑफिसला राहायला पाहिजेस, मला नाही वाटत की तू सारखं ये जा घरी कर, हिने काय डिझाईन केल्यात त्या बघायच्या, मग तिकडे जाऊन तिकडे काय काम चाललंय हे बघायचं, हे सगळं मला वाटतं जरा चुकीचं चाललंय. म्हणजे ना तू तिकडच्या कामामध्ये कॉन्सन्ट्रेट कर, इकडे काय करायचे तिचा डिझाईन ती काढेल आणि मग त्या एकदाच घरी आल्यास की डिझाईन बघ ना, हे सगळं तुझं डबल काम तू वाढवतोयस असं मला वाटतंय. तोपर्यंत कला विचार करते, आत्ता जर का याने माझ्याकडे डिझाईन मागितल्या तर माझ्याकडे काही डिझाईन पण नाही आहेत. सरोज मॅडमना भूक लागली, त्यांना काहीतरी खायला पण हवे चहासोबत, काय करू काय करू, मला आता पटापट काहीतरी खायला देऊन काम करायला लागलं पाहिजे. असं म्हणत कला इकडे एका साईडला काहीतरी खाण्याचं बनवत असते, एका साईडला चहा ठेवत असते आणि एका साईडला येऊन ती काम करत असते. अद्वैत तिची ही सगळी धावपळ पाहत असतो. मध्येच काहीतरी गॅसवर ठेवले म्हणून कला उठते, धावत पळत इकडे जाते, धावत पळत पुन्हा डिझाईन करते, धावत पळत चहा ओतते, धावत पळत सगळं जे काम करत असते ते इकडे अद्वैत पाहतो आणि त्याला खूप त्रास होत असतो. काय चाललंय हिचं, सगळं काम ही एकटीच करत बसलेली आहे. सरोज म्हणते, काय रे लक्ष कुठे आहे तुझं, मी काय सांगते त्याकडे तुझं लक्षच नाहीये. यावरती अद्वैत म्हणतो, सॉरी आई, काय म्हणतेस तू? यावरती आता इकडे सांगायला लागते सरोज, हे बघ मी तुला जे सांगते ना ते नीट ऐक, म्हणजे तू अशी धावपळ करू नकोस, सारखं सारखं घरी ये जा करू नकोस, तुला सुद्धा तिकडे काम करायला पाहिजे आणि या सगळ्यामध्ये इकडची कामं होत राहतील. धावपळ करत राहिलास तर कोणतीही कामं होणार नाहीत, ही सुद्धा गोष्ट लक्षात घे. असं म्हटल्यावरती मग आता अद्वैत म्हणतो, हो बरोबर आहे. तितक्यात तिथे लॉन्ड्रीवाला येतो. लॉन्ड्रीवाला येतो आणि कला आता लॉन्ड्रीचे कपडे घेण्यासाठी धावत पळत तिकडे जाते. अद्वैत तिला थांबवतो, थांब खरे, मला सांग ना काय झालं डिझाईनचं, डिझाईनचं काय झालं, कशा काढलं डिझाईन, हे सगळं मला कळायलाच पाहिजे. कला म्हणते, अरे ते ना डिझाईन पूर्ण नाहीये, मी पटकन तुला डिझाईन करून देते. असं म्हणत कला आता काही बोलणार तितक्यात लॉन्ड्रीवाला आल्यामुळे कलाला धावत पळत लॉन्ड्रीचे कपडे घ्यायला जायला लागतं. अद्वैत तिची ही सगळी धावपळ पाहत असतो. तिला या सगळ्या धावपळीमुळे आता काहीच करता येत नाही, डिझाईन काढता येत नाही हे अद्वैतला समजलेलं असतं. म्हणून अद्वैतची खूपच चिडचिड होत असते आणि अद्वैत विचार करत असतो, नाही नाही, मला काहीतरी करायलाच पाहिजे. त्यावरती सरोज विचार करते, बरं झालं बरं झालं अद्वैतच्या समोर हिने काहीही डिझाईन करूच शकलेली नाहीये. ही ज्या डिझाईन करू शकली नाही ते मात्र आता माझ्या पथ्यावरतीच पडलेलं आहे. काहीही झालं तरीसुद्धा हिला आता अद्वैतकडून मी ओरडा खायला लावणारच, असं म्हणत आता इकडे तिच्या डोक्यामध्ये सरोजचा प्लॅन असतो. तोपर्यंत इकडे आता अद्वैत कपडे घेऊन आलेल्या कलाला म्हणतो, खरे अगं डिझाईनचं काय? यावरती कला म्हणते, एक मिनिट हा चांदेकर, मी हे कपडे आतमध्ये ठेवून आले. असं म्हणत कला ते कपडे आत ठेवायला जाते. तोपर्यंत तिकडे अंजू येते, कला डिझाईन काढायला बसते आणि त्याच वेळेला इकडे आता डिझाईन काढता काढता परत अजून एक काहीतरी कसले बिल घ्यायला माणूस येतो. तो आल्यावरती मग मात्र कला म्हणते, एक मिनिट हा आले. असं म्हणत कला उठते आणि त्या माणसाचं काय बिल पेंडिंग आहे किंवा तो माणूस कशासाठी आलाय हे सगळं पाहायला लागते. तोपर्यंत अद्वैत चिडतो, थांब खरे, तू बस, काय चाललंय, एकही काम धड होत नाहीये तुझं, सारखी सारखी इकडे उठ तिकडे धाव तिकडे पळ, हे करू नकोस, थांब मी बघतो. असं म्हणत अद्वैत येतो आणि कसलं बिल आहे काय बिल आहे हे सगळं पाहायला लागतो आणि कलाला तो पाहत बसतो. कला इकडे डिझाईन तर करत असते, पण कला डिझाईन करत असताना अद्वैत तिच्याकडे पाहतो आणि तो विचार करतो, हिला घरामध्ये नीट काम करताच येत नाहीये, हिला या सगळ्यामध्ये खूप त्रास होतोय आणि हा त्रास मला काहीही करून तिचा कमी करायलाच पाहिजे. काय करू कसं करू, आता हे काही अद्वैतला कळत नसतं. अद्वैतला कळत नसतं की काहीतरी हिच्यासाठी सोल्युशन केलं पाहिजे. घरातली कामं करून थकून जात असेल आणि त्यात डिझाईन करायला वेळ पण मिळत नाही. जर घरातल्या कामामधून हिने अंग काढून टाकलं तर कदाचित तिला या सगळ्यामध्ये वेळ मिळेल आणि स्वतःसाठी सुद्धा वेळ मिळेल, स्वतःला थोडं तरी आराम करता येईल. हिला बिलकुल कोणत्याही प्रकारचा आराम होत नाहीये, काय करू, मला काहीतरी करायला पाहिजे. आणि मग त्याच वेळेला इकडे सरोजसाठी जेवणाचं किंवा खाण्याचं तिला भूक लागले म्हणून काहीतरी बनवण्यासाठी कला उठते. त्यावेळेला तिथे अद्वैत येतो. एक मिनिट खरे, कुठे चाललीस तू? यावरती कला म्हणते, काही नाही, मी सरोज मॅडमना भूक लागले म्हणून काहीतरी खायला द्यायला चालले. यावरती अद्वैत म्हणतो, बस खाली बस आणि हे डिझाईन पूर्ण कर. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कला म्हणते, ऐक ना चांदेकर, अरे त्यांना भूक लागले. यावरती अद्वैत म्हणतो, ती कुणाची आई आहे? माझी आई आहे ना, मग तिची जी काही काळजी घ्यायची ती काळजी मी घेईन, त्यासाठी तुला कोणता त्रास करायची गरज नाहीये, मी आहे ना, मी इकडे आहे, मी तिची काळजी घेईन आणि यामध्ये तू पडू नकोस. माझ्या आईला काय हवं काय नको हे सगळं सगळं मी बघायला समर्थ आहे. असं म्हणत तो कलाला तिकडे खाली बसवतो. कलाला खाली बसवून डिझाईन काढण्यासाठी सांगतो.
आणि कला बिचारी मग आता खाली बसते. तोपर्यंत रोहिणी कान भरण्याचं काम तर करतच असते. रोहिणी कान भरत असते सरोजचे आणि ती सांगते, बघितलं सरोज वहिनी, अगं तुझा मुलगा किती पलटला ते, म्हणजे आता या सगळ्यामध्ये तुला भूक लागली याचं सुद्धा त्याला काही भान नाहीये, त्याला काही पडलं नाहीये. तो काय सांगतोय आपल्या बायकोला की तू तुझं काम कर. बघ सरोज वहिनी, दिवसेंदिवस परिस्थिती तुझ्या हाताबाहेर चाललेली आहे, तुला या सगळ्यामध्ये सावरायला पाहिजे, तुला या सगळ्यामध्ये आता याच्यातून काहीतरी बोध सुद्धा घ्यायला पाहिजे. असं म्हटल्यावरती इकडे आता अद्वैत कलाला काम करायला बसवतो आणि रोहिणी कान भरण्याचं काम करत असते. मग काय, सरोजला या सगळ्यामध्ये कलाला निवांत बसलेली कसं बघवेल, तिला आता काही ना काहीतरी काम काढायचं असतं. ती आता इकडे कलाच्या समोर बसते आणि म्हणते मला जरा पाणी हवं होतं, पण नेमकी तिकडे रजनी येते आणि थांबा वहिनी, तुम्हाला पाणी हवे ना, मी तुम्हाला पाणी देते असं म्हणत ती पाणी देण्यासाठी आत जाते आणि इकडे कलाला पुन्हा एकदा उठण्यापासून वाचवते. आता इकडे कलाला उठण्यापासून जरी तिने वाचवलं असलं तरी जेवणासाठी म्हणा, या कारणासाठी म्हणा, त्या कारणासाठी म्हणा, मुद्दामच सरोज तिला उठवण्याचं सगळं काम करत असते. तितक्यात तिथे आबा येतात. आबा म्हणतात चला चांगलीच भूक लागलेली आहे, जेवून घेऊया ना. यावरती मग आता इकडे रजनी म्हणायला लागते, हो आबा मी तुम्हाला जेवायला वाढते. तितक्यात सरोज आता इकडे रागराग करत असते, सरोजला कलाला त्रास द्यायचा असतो. इकडे संगीताला दिनकरचा कॉल येतो. दिनकर म्हणायला लागतो, संगे तिकडे कोणी नाहीये ना, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. यावरती दिनकर सांगायला लागतो, जावई बापूंनी आपल्यासाठी खूप मदत केली, त्यांनी आपलं घर सोडवण्यासाठी पैसे भरलेत, पण आपल्याला त्या उपकाराची जाण असली पाहिजे. त्यांनी पैसे भरलेत म्हणून आपण त्यांना गृहीत धरून चालणार नाहीये, आपल्याला त्यांचे थोडे थोडे करून पैसे फेडायला पाहिजेत. काहीही झालं तरी हे पैसे आपण फेडतोय हे कलाला कळायला नको, त्यासाठी आपण काम करतोय हे कलाला कळायला नको. तिला जर का कळलं ना तर ती या सगळ्यामध्ये आपली मदत करेल आणि पोर आधीच आपल्याला मदत करून करून खूप थकून गेलेली आहे. त्यामुळे मला असं वाटते की तिला काही कळू न देता आपल्याला हे काम करायला पाहिजे. हे बघ संगे, मी थोडे थोडे करत सगळे पैसे फेडीन, पण तू कलाला काहीही बोलू नकोस. आता या सगळ्यामध्ये मी सगळं काम करेन, फक्त कलापर्यंत न पोचू देण्याचं काम तुझं. संगीता म्हणते, पण तुम्ही करणार तरी काय, पैसे कसे कमवणार? यावरती दिनकर म्हणतो, मी बघेन काय करायचं ते, कारण संगे आपल्यावरती उपकार केले त्याची जाण ठेवली पाहिजे आणि त्या उपकाराची परतफेडसुद्धा आपल्याला करायलाच पाहिजे. असं म्हणत दिनकर आता संगीताला सांगत असतो. संगीता म्हणते, माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे, तुम्ही जे काही कराल ते योग्यच कराल, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी कलाला काहीही कळू देणार नाही. आणि इकडे संगीता कलाला काही न कळू देता तिला आता या सगळ्यामध्ये त्रास न देण्याचं ठरवते, कारण ऑलरेडी तिच्या डोक्यावरती खूप कामाचं ओझं असतं, डिझाईन पूर्ण करणं, हे पूर्ण करणं. आणि पण तितक्यात तिथे कला येते. कला येते आणि आता कला हे सगळं पाहते आणि ती म्हणते, आई काय चाललंय? यावरती आता मात्र इकडे संगीता बोलण्याची टाळाटाळ करायला लागते आणि काय नाही कले, अगं काही नाही कले असं म्हणत ती कलाला आता काहीच कळू देत नाहीये. आणि त्यावरती कला विचार करते, खरं तर चांदेकरने आमच्या डोक्यावरती छप्पर आणलं, आमचं घर वाचवलं, पण तरीसुद्धा त्याच्या ह्याच्यामध्ये मला त्याचे पैसे फेडायला पाहिजेत, कसे पैसे फेडू, काय पैसे फेडू, तिला खूप टेन्शन आलेलं असतं. त्यातच आता दुसऱ्या दिवशी अद्वैत आणि कला यांच्यामध्ये भांडणं सुरू होतात. कला डिझाईन काढायला लागलेली असते आणि ती विचार करत असते, काहीही झालं तरी मला डिझाईन पूर्ण करून द्यायला पाहिजे, पण वेळ सुद्धा मिळत नसतो, घरातली कामं उरकत नसतात, म्हणून ती रात्रीचं जागून डिझाईन पूर्ण करत असते. त्याच रात्री सौरव आता घराबाहेर आलेला असतो. सौरव घराबाहेर येतो आणि आता तो इकडे नैनाला धमकी द्यायला लागतो, मला लवकरात लवकर 10 लाख रुपये दे. नैना म्हणते, तू इकडे आलास? सौरव म्हणतो, आत्ता तर घराच्या बाहेर आलोय, पण जर का पैसे मिळाले नाही तर मी तुझ्या घरात सुद्धा घुसेन असं म्हणत आता सौरव इकडे काही बोलणार तितक्यात कला बाहेर आलेली असते. कला डिझाईन काढता काढता जागीच असते आणि ती घराबाहेर येते आणि आता इकडे घराबाहेर ती सौरवला आणि नैनाला रंगेहात पकडते. नैनाची सगळी कारस्थानं कलाच्या समोर आलेली असतात. कलाला नैनाचं सगळं कारस्थान समजलेलं असतं. सौरव आणि नैना यांचं बोलणं कलाने ऐकलेलं असतं. आता कलाने हे बोलणं ऐकल्यावरती कला या सगळ्यामध्ये काय करणार, घरच्यांच्या समोर कशा पद्धतीने सत्य आणणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.